मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यामध्ये पावसा सरासरीपेक्षा कमीच पडणार आहे असं हवामान केंद्राकडून सांगण्यात आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात the live weather YouTube channel. August महिन्यामध्ये शेतकऱ्यांसाठी चिंताजनक स्थिती आहे, कारण ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊस सरासरीचा तुलनेमध्ये कमीच पडणार आहे असं हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेले आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा राज्यामध्ये सामान्य पाऊस पडणार आहे असं हवामान केंद्राकडून सांगण्यात आलेलं आहे. सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या आपण जर सायक्लॉनिक सर्क्युलेशन आणि हवामान प्रणाली संदर्भात तुम्हाला माहिती दिली तर स इकडे उत्तर प्रदेशवर सर्क्युलेशन आहे, राजस्थानच्या भागावर सर्क्युलेशन आहे आणि पश्चिम बंगालच्या भागावर एक सर्क्युलेशन आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर कमी झालेला आहे, ओसरलेला आहे अनेक भागामधून आणि आता येणाऱ्या दिवसामध्ये असंच आपल्या राज्यामध्ये वातावरण असणार आहे अशी शक्यता सुद्धा आपल्याला मॉडेल्स दाखवत आहेत. मित्रांनो, जर आपण सप्टेंबर महिन्याचा पावसाचा स्थितीचा अंदाजा तुम्हाला दाखवला तर सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यात सामान्य पाऊस पडणार आहे असं हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता इथे आपल्याला हवामान केंद्राकडून सांगण्यात आलेलं आहे ऑगस्टपासून सप्टेंबर महिन्याचा मधात राज्यामध्ये सामान्य पाऊस पडणार आहे असं आपल्याला या मॉडेलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये विदर्भातील काही भागामध्ये सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडू शकते, अनेक भागात सामान्य पाऊस पडू शकते. इकडे मराठवाड्यामध्ये आणि मध्य महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये सामान्य पाऊस पडण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडणार आहे असा हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेला आहे. अशी परिस्थिती विदर्भाच्या भागामध्ये असणार आहे. विदर्भामध्ये साधारणपणे कमी पाऊस पडणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याच काळामध्ये मध्य महाराष्ट्र आणि इकडे मराठवाड्याच्या भागामध्ये सामान्य पाऊस पडणार आहे एक दोन तालुक्यांमध्ये अशी शक्यता इथे दिसत आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये सामान्य पाऊस पडणार आहे ऑगस्ट महिन्यामध्ये आणि कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये सुद्धा सामान्यपेक्षा कमी पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई त्याच्या आसपासच्या भागामध्ये सामान्य पाऊस पडू शकते. ठाणे, मुंबई, पालघर आणि नाशिक, नंदुरबार, धुळे आणि इकडे जळगावच्या भागामध्ये सामान्य पाऊस पडू शकते. बाकी इकडे पुणे आणि सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये सामान्यपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता हा इथे आपल्याला ऑगस्ट महिन्यामध्ये दिसत आहे. तर शेतकऱ्यांसाठी चिंताजनक स्थितीसुद्धा आपल्याला इथून दिसत आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या राज्यामध्ये पुढील चार आठवड्यामध्ये कसं पाऊस पडणार आहे या संदर्भात आता मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहो. तर पुढील चार आठवड्यामध्ये जर आपण बघितलं इथे तर पुढच्या चार आठवड्यापैकी आता पहिल्या आठवड्यामध्ये सामान्यपेक्षा कमी पाऊस होण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता एकतीस जुलैपासून सात ऑगस्टच्या मधात राज्यामध्ये सामान्यपेक्षा कमी पाऊस पडणार आहे असं अंदाजा वर्तवण्यात आलेला आहे. यामध्ये जर आपण सात ऑगस्टपासून एक चौदा ऑगस्टच्या मधातली स्थिती बघितली तर दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये चांगला पाऊस पडू शकते आणि कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा सामान्यपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. विदर्भात अनेक भागामध्ये कमी पाऊस होण्याची शक्यता इथे दिसत आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा कमी पाऊस पडणार आहे असं चित्र आपल्याला ऑगस्ट महिन्याचा दुसऱ्या आठवड्यामध्ये दिसत आहे. तसंच आपण जर इकडे बघितलं आणि चौदा ऑगस्टपासून एकवीस ऑगस्टच्या मधात तर राज्यामध्ये चौदा ऑगस्टपासून पाऊस वाढण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. मॉडेलमध्ये आपण पाहू शकता विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये सामान्य पाऊस पडणार आहे असं चित्रित होत आहे आणि या भागामध्ये सामान्य पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. चौदा ऑगस्टपासून जर आपण बघितलं समोर आणि चौदा ऑगस्टपासून एक अठ्ठावीस ऑगस्टच्या मधातली स्थिती तुम्हाला दाखवली तर विदर्भ, मर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण या संपूर्ण भागामध्ये सामान्य पाऊस पडण्याची शक्यता इथे आपल्याला हवामान केंद्राकडून सांगण्यात आलेला आहे. तर येणाऱ्या दिवसामध्ये याबद्दल काही अपडेट्स येतो हवामान केंद्राकडून तर नक्कीच तुम्हाला याबद्दलचा मी अपडेट देत असणार आहे. पण चित्रित होत आहे की येणाऱ्या चौदा तारखेपर्यंत तरी राज्यामध्ये कमीच पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. विदर्भाच्या भागामध्ये खास करून अशी शक्यता आपल्याला इथे पुढे दिसत आहे. मित्रांनो, पुढच्या चोवीस तासांचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज जर की मी तुम्हाला दिला तर विदर्भामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वर्धा, भंडारा, गोंदिया या संपूर्ण भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. पण हा पाऊस सर्वत्र नाही, पण एक दोन तालुक्यांमध्ये होण्याची शक्यता आहे. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, इकडे पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. विजेच्या कडकडाटासोबत एक दोन ठिकाणी पण आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. पण हा पाऊस सर्वत्र नाही तर एक दोन तालुक्यांमध्ये आपल्याला दुपारनंतर आज पाहायला भेटू शकते अशी शक्यता आज दिवसभरासाठी असणार आहे. समोर वाढलं आणि जर आपण इकडे कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर कोकण किनारपट्टीचा भागामध्ये आज तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. घाटमाथ्याच्या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. विखुरल्या स्वरूपात या भागात सुद्धा पावसाचे सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात. हलका मध्यम पाऊस दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग भागामध्ये खास करून जास्त पावसाचा प्रमाण आपल्याला पाहायला भेटू शकते. अंतर्गत भाग जर आपण महाराष्ट्राचा बघितला तर यामध्ये पुणे, कोल्हापूर, सांगली आणि इकडे सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण भागामध्ये पावसाची शक्यता कमी आहे आणि या भागामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं अनेक भागामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते.
तसंच आपण जर उत्तर मध्य महाराष्ट्राचा भाग बघितला तर उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण अनुकूल असला तर अहिल्यानगरच्या दक्षिण भाग, छत्रपती संभाजीनगर आणि इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. जर की वातावरण अनुकूल असला तरच पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण या भागामध्ये सुद्धा पाहायला भेटणार आहे. अनेक तालुक्यांमध्ये कोरडेच वातावरण असणार आहे पुढच्या चोवीस तासांमध्ये. बाकी विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. अनेक भागामध्ये आज विदर्भात कोरडे वातावरण आपल्याला पाहायला भेटू शकते. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.